कहते तो मैं तेरा दुश्मन, सलामत रहे दोस्ताना. हे बघा मित्रांनो, गव्हाला पाणी देताना बघा कसं एकदम शांत चित्तेनं पाणी येतं. हे बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. सबस्क्राईब केलं तर आणि तरच तुम्हाला गावाकडील अस्सल ब्लॉग, अस्सल व्हिडिओ गावाकडलं संपूर्ण, याच्यासाठी सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, लाईक करा.
तीन नंबर बंद. हे बघा मित्रांनो, गव्हाला बघा मित्रांनो असं तोट्याने पाणी चालू केले. बघा तोट्या कशा लावलेल्या आहेत, दारा धरायची गरज नाही मित्रांनो. गेल्या वेळेस गारा धरल्यानंतर काय झालं, फास्ट पाणी भिजल्यामुळं असं म्हणजे एकदम म्हणजे माती जाऊन बसली गव्हावर. त्यामुळे यावेळेस मित्रांनो असं दार चालू केलं. हे बघा कसं दिसतंय हे काय, अशा प्रत्येकाला तोट्या अशा जोडलेल्या आहेत मित्रांनो. हे बघा, हे सबस्क्राईब करा मित्रांनो, शेतकरी पुत्राला साथ द्या. ही वाफा भिजलाय त्यामुळे हे बंद करायचं मित्रांनो. थोडासा प्रेशर वाढवतो मित्रांनो, हे पण बंद करायचं मित्रांनो. आपण बंद करतो मित्रांनो. मित्रांनो सबस्क्राईब करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. हे बघा मित्रांनो कसं पाणी जातंय. ओ हो हो हो, बहुत लफड़ा हो गया हे, बहुत खूप खामोश. हे बघा मित्रांनो, अशा पद्धतीने पाय द्यायचं, पाणी द्यायचं मित्रांनो. तोट्या म्हणजे हे असं जोडलेलं आहे, त्याच्यामुळे काय होतं मित्रांनो, दार धरायची गरज नाही, ऑटोमॅटिक तोट्या चालू करून भरल्या की बंद करायचे. लाईक करा मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. हे बघा, हे बघा मित्रांनो, अशाच पद्धतीने पाणी जाते, दार धरायची गरज नाही, काय नाही मित्रांनो. फक्त शेतकरी पुत्राला साथ द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा. सबस्क्राईब केलं तर आणि तर गावाकडील अस्सल ब्लॉग बघायचे असतील, गावाकडील संपूर्ण गावखेड्यातील संपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो.
हे बघा गहू आज तेवीसावा दिवस आहे मित्रांनो. तेवीस दिवसात बरोबर जवळजवळ एक ईतभर असा गहू आलाय. हा मधला जो बारका आहे तो का बारीक आहे मित्रांनो, की याच्यामध्ये हे पाणी गेल्यावेळेस वाहिलं होतं. का वाहिलं होतं तर त्याच्या टायमाला नुसतं प्रत्येक सरला एक एक डायरेक्ट पाईपाने पाणी दिलं होतं मित्रांनो. मित्रांनो अस्सल गावाकडील ब्लॉग बनवण्यासाठी माझ्या चॅनलवर जावा, व्हिडिओ मोठे बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो, सबस्क्राईब करा. हे बघा मित्रांनो कसं भिजत आलं, कुठं आलं ते सांगतो मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर आणि तरच मित्रांनो तुमच्यापर्यंत माझे नवीन व्हिडिओ येऊन पोहोचतील. त्यासाठी तुम्हाला मित्रांनो सबस्क्राईबच करावं लागणार आहे. सबस्क्राईब करा मित्रांनो, शेतकरी पुत्राला साथ द्या, लाईक करा मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकरी असाल तर कमेंट करा, काय समस्या असेल तुमची तरी बी सांगा, तुम्हाला कमेंटमध्ये सांगू, कमेंटनंतर उत्तर देण्यात येईल तुम्हाला. हे बघा कसं भिजतंय खाली बघा, असं शांत हे बघा, हे दोन वाफा भिजल्या तर आपण त्याचे तोट्या बंद केले आहेत मित्रांनो. हा पण तीन नंबर वाफा भिजला आहे, हा पण तोटे बंद केले मित्रांनो. याला याला आणि याला प्रेशर वाढवलं आहे, त्यामुळे हो काही फास्टमध्ये पाणी यायला लागलं मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकरी पुत्राला साथ द्या. तुम्ही दिलेला एक लाईक, एक सबस्क्रायबर मला दहा व्हिडिओ बनवण्याची ताकद देईल मित्रांनो. लाईव्ह राहा मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. हे बघा आता संपूर्ण घेऊन आता आपल्या वरती पाणी चालू करायचं आहे. पण आता मित्रांनो आता चार वाजून सात मिनटं झालेत, त्यामुळे माझा तर अंदाज आहे की आता भिजणं कठीण आहे. का कठीण आहे की मित्रांनो सांगतो तुम्हाला, कारण ते सोलरवर आहे. लाईव्ह राहा मित्रांनो. आता सोलर बहुतेक तर बंद होण्याच्या मार्गावर आहे, बंद होऊ शकतो मित्रांनो. लाईव्ह राहा मित्रांनो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो, तर आणि तरच तुम्हाला गावाकडील अस्सल ब्लॉग बघायला मिळतील. गावाकडील अस्सल ब्लॉगसाठी मित्रांनो सबस्क्राईब केले तर आणि तरच तुम्हाला मिळणार आहेत. हे बघा, हे जनावरांनी कसं खाल्लंय गहू. वरती सोडून बघू मित्रांनो पाणी आता लावूया वरती. हो काही बघा कसा झाला आहे मित्रांनो हा गहू. सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, तर आणि तरच तुम्हाला अस्सल गावाकडील ब्लॉग बघायला मिळतील. गावाकडील आठवणी तुम्हाला संपूर्ण ह्या माझ्या मोठ्या व्हिडिओमध्ये दिसतील, तुम्हाला शॉर्टमध्येही दिसतील. सबस्क्राईब करा मित्रा तर आणि मित्रांनो तर आणि तरच तुमच्याकडपर्यंत माझे व्हिडिओ पोहोचतील. मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. आता मित्रांनो हे भिजवणे झालं आहे जवळजवळ. आता आपल्याला भिजवायचं आहे वरचं. वरती भिजण्यासाठी आता सूर्य पण मावळात आला आहे. सोलर एका दिवस बंद होऊ शकतो. त्यासाठी मित्रांनो आपल्याला आता ही पाईप फिरवावं लागणार आहे. पाईप कसा फिरवायचा हे पण सांगतो मित्रांनो. थोडंसं दोन मिनिटं अटॅचमध्ये राहा मित्रांनो. काय कसा फिरते बघा मित्रांनो. सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा.
हे बघा मित्रांनो, कसं पाणी चालू आहे तोट्यावर. मित्रांनो, लाईक करा, सबस्क्राईब करा, तर आणि तरच मित्रांनो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघायला मिळतील, नोटिफिकेशन येईल. लाईव्ह राहा मित्रांनो, सबस्क्राईब करा मित्रांनो.